गेली 10 दिवसापासून आद्य क्रांतिकारक RAGHOJI BHANGRE यांच्या पुतळा विटंबनासंदर्भात जो वाद या तालुक्यात निर्माण केला जातो आहे तोच मुळात या ठिकाणी चुकीचा आहे. कारण की 2.5 वर्षापूर्वी या तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांनी 25-15 अंतर्गत 1 कोटीचा निधी आमदार साहेबांच्या मागणीवरून तो निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आला होता आणि ज्या ठिकाणी तो निधी युटिलाइज करायचा आहे RAGHOJI BHANGRE यांच्या मूळ गावी देवगाव या ठिकाणी तो निधी त्या ठिकाणी देण्यात आला. ती संपूर्ण जागा ही देवगाव ग्रामपंचायत त्यांनी त्यासाठी लागणारे सगळे आवश्यक डॉक्युमेंट, NOC आसन, ना हरकत दाखला आसन, देखभाल दुरुस्तीचं पत्र आसन आणि सुशोभीकरणाच्या कामासाठी लागणारे जे काही कागदपत्र असतील ते पूर्ण केल्यानंतर ते कामकाज त्या ठिकाणी चालू झालं. कामकाज अंतिम टप्प्यात येत असताना आपण पाहिलं असेल की मेघडंबरीचं काम होतं आणि त्या ठिकाणी पुतळा हटवण्याची आवश्यकता असल्यामुळं तो पुतळा कर्मचाऱ्यांनी, काही कामगारांनी तो हटवला आणि एका सभागृहात नेऊन ठेवून काम पुढे चालू झालं. परंतु त्याच्यावर काम चालू झाल्यानंतर 2 दिवसांनी त्याच्यावर राजकारण चालू झालं की RAGHOJI BHANGRE यांचा पुतळ्याची विटंबना झाली. हे सगळं तुम्हाला आता बाकीच्या सहकाऱ्यांनी सांगितलंच आहे. परंतु मित्रांनो, जी सकाळी जी प्रेस कॉन्फरन्स आदरणीय कोतुळचे ज्येष्ठ नेते आणि सहकारातले गाडे अभ्यासक BJ Deshmukh साहेब यांनी या ठिकाणी घेतली आणि त्यांनी जे बाईट दिली की या ठिकाणी पोपट चौधरी आणि आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ वकील यांनी ती मध्यस्थी करून ती हे बाईट दिली आणि त्याच्यातून त्यांनी युक्तिवाद करून त्यांना बेल मिळवून द्यावेत, आम्हाला काही त्याचा गुन्हा दाखल करू नये म्हणून त्यांना जामीन मंजूर व्हावा यासाठी त्यांनी मागणी केली असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु ह्या केसमध्ये पहिल्या दिवसापासून कोर्टात आम्ही आहे. आम्ही पहिल्या हिअरिंगला होतो, दुसऱ्या हिअरिंगला होतो आणि तिसऱ्या हिअरिंगला होतो. पहिल्या हिअरिंगलाच जे आपण पांडे आणि नवले संदर्भात जे वकील दिले ते ॲडव्होकेट अनिकेत चौधरी यांनी प्रथमदर्शी व कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं होतं की सर, ही केस ज्या अंतर्गत दाखल केली आहे ॲट्रॉसिटी अंतर्गत, त्या ॲट्रॉसिटीज या केसला लागू होत नाही. कारण की फिर्यादीदारांनी फिर्याद तर दिली होती की पुतळा सुस्थितीत ठेवलेला आहे आणि शेवट त्यांनी टाकलं का पुतळ्याचं विटंबन केलं आहे म्हणून ती ॲट्रॉसिटी दाखल झाली. हे ज्यावेळेस अनिकेत चौधरी यांनी कोर्टाला दाखवून दिलं त्याच वेळेस कोर्टाने त्यांचं प्रिडिक्शन दिलं होतं की ही पॉलिटिकली मोटिवेट केलेली केस आहे आणि याच्यात एक दिवसाची त्यांनी शैलेंद्र पांडे यांना PC दिली आणि MCR PC दिली आणि दुसऱ्या हिअरिंगला त्यांनी MCR देऊन त्यांना जामीन मंजूर केला.
जामीन मंजूर झाल्यानंतर तालुक्यात चर्चा अशी होती की ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला आहे, 100% हायकोर्टात गेल्याशिवाय केसच जामीनच होणार नाही या दोघांना. आणि त्यामुळं जे काही कथाकथित मोठाले पुढारी होते त्यांनी मध्यस्थीची भूमिका घेतली. बहुजनांचे मुलं होते, सगळ्यांनी आक्रोश केला आणि स्वयंस्फूर्तीने त्यात महेशभाऊ आसन, सचिन आसन, बाकी दत्ताभाऊ आसन यांनी फक्त आव्हान केलं की तुम्ही ॲट्रॉसिटीचा गुन्हा मागं घ्या, तुमचे बाकीचे जे काही गुन्हे आहेत ते चालू द्या, परंतु बहुजनांचे होतकरू मुलं आहेत त्यांचं आयुष्य बर्बाद व्हायला नको आणि म्हणून तुम्ही ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा तुम्ही मागं घ्यावा. परंतु त्यांनी बाईट दिल्यानंतर तीन ज्येष्ठ मंडळींनी पत्रकार परिषद घेतली. ते म्हणे हे चार टोपूजी कोण की ज्यांनी अकोला तालुका बंद केला, व्यापाऱ्यांचं नुकसान होतं आहे. परंतु तुम्ही जर शनिवारी पाहिला असाल त्या दिवशी स्वयंस्फूर्तीने सगळ्या व्यापाऱ्यांनी ह्या ठिकाणी दिवसभर स्वयंस्फूर्तीने पूर्ण व्यापारी बाजारपेठ बंद ठेवली. तर शेवटी त्यांना देखील वाटत होतं की जे गुन्हे दाखल ज्या पुढारींनी केलेत ॲट्रॉसिटीचे ते मूळतः चुकीचे आहेत आणि म्हणून तो प्रतिसाद पाहता आणि इकडे कोर्टाने अंतरिम जामीन दिल्यामुळं ज्या काही पुढाऱ्यांना ज्याच्यावर पोळी भाजायची होती, राजकारण करायचं होतं, त्यांना नंतर कळून चुकलं की आता आपण जो घेतलेला स्टँड आहे तो चुकीचा आहे आणि त्याचा वेगळा मेसेज ह्या बहुजनांच्या मुलांमध्ये जाणार आहे, बहुजन समाजाच्या वर्गात जाणार आहे. म्हणून त्यांनी आमच्यातच दुई निर्माण करायचा प्रयत्न केला. काहींनी पांडे साहेबांशी कॉन्टॅक्ट केला, काहींनी नवले साहेबांशी कॉन्टॅक्ट केला, परंतु आमची सगळ्यांची भूमिका एकच होती की काही का होईना परंतु तो जामीन झाला पाहिजे, मुलं बाहेर आले पाहिजे. परंतु पोटतिडकीने ॲडव्होकेट चौधरी कोर्टात त्यांची बाजू मांडतच होते आणि ज्यावेळेस हे लक्षात आलं की आता 20 तारखेला उद्या दोघांना देखील जामीन होणार आहे, त्याच्या आधीच यांनी पत्रकार परिषद घेतली आणि काहींनी सांगितलं की बुवा आम्ही सगळ्यांनी ज्येष्ठ वकिलांकडनं मार्गदर्शन घेतलं आहे, पोपट चौधरी हा केस मागं घेणार आहे आणि त्याची ह्या बाकीच्या दोघांना जामीन होणार आहे. परंतु प्राप्त परिस्थिती जेव्हा आम्ही काल सकाळी गेलो, आम्ही ह्याच पाहायला गेलो होतो की ज्या इच्छेने त्यांनी संध्याकाळची बाईट दिल्या सगळ्यांनी आणि सांगितलं की आम्ही मोठ्या दिलानी ही केस मागं घेत आहोत. आमचा त्याच्यामागं उद्देश एकच होता की 100% मुलांनी जो पुतळा त्याचा जो बाजूला ठेवला आहे त्याच्यावर तुम्ही शिक्षा द्या, परंतु ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा दाखल करू नका, ही आमची त्या दिवशी मागणी होती. आणि म्हणून उद्या रिझल्ट काय होतोय, उद्या खरंच यांनी आमच्या साऱ्या बहुजनांच्या मुलांना खरंच मोठ्या मनाने माफ केलं आहे का, म्हणून ज्यावेळेस आम्ही पाहायला गेलो तर तिथे सकाळीच हिअरिंग चालू झाली. आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ वकील होते, त्यांनी ही बाजू मांडली आणि त्यांनी कोर्टाला सांगितलं की आमची जामीन द्यायला कुठलीही हरकत नाही असं त्यांनी तोंडी सांगितल्यावर कोर्टाने पोपट चौधरीला उभं केलं आणि पोपट चौधरीला विचारलं, तुला केस मागं घ्यायची का? पोपट चौधरी सांगितलं, केस मागं नाही घ्यायची, मला ॲट्रोसिटी गुन्ह्यात त्याला जामीन व्हावा ही माझी इच्छा आहे. कोणी सांगितलं? पोपट चौधरी सांगितलं. काय व्हावा? जामीन व्हावा म्हणून. मग कोर्ट म्हटलं, तुमची जर सेटलमेंट असेल, तुमचं जर म्हणणं असेल तर तुम्ही मला ते लेखी स्वरूपात द्या. त्यावेळेस वकिलांनी त्याच्यात इंटरप्ट केलं, नाही म्हणून सांगितलं, मी विचारतो आणि बाहेर निघून गेले. नंतर दुसरी हिअरिंग झाली, त्यावेळेस दारुळे नावाचे वकील होते, त्यांनी हेच पोपट चौधरीने दिलेलं त्यांचं स्टेटमेंट आहे. कधी दारुळेने डायरेक्ट सांगितलं की जो शैलेंद्र पांडे ज्याला जामीन भेटला आहे त्याचीसुद्धा चौकशी होणं बाकी आहे आणि अजित नवले जो फरार आहे त्याचीसुद्धा चौकशी होणं बाकी आहे. दोघांनाही पोलिसांनी जामीन, यांचा जामीन रद्द करावा आणि दोघांनाही अटक करून यांची सखोल चौकशी करून यांना जास्तीत जास्त शिक्षा द्यावी. मित्रांनो, दिवसभर 4 वेळेस हिअरिंग झालं, आम्ही 6 वाजेपर्यंत तिथं होतो. अनिकेत चौधरी पोटतिडकीने सांगत होता की सर, ह्या याच्यात लागूच होत नाही. त्यांनी सगळे हे जे डॉक्युमेंट आहे NOCपासून तर अक्षरशः म्हणजे इंजिनियर ज्या साहेबांनी जे वर्क ऑर्डर दिली त्याचे सगळे डॉक्युमेंट जे काही कागदोपत्री ऑन रेकॉर्ड आहे, जे लिगल आहे ते सगळे सादर केले आणि कोर्टाला हे पटवून दिलं, त्याच्या मेरिटवर पटवून दिलं वकील साहेबांच्या. अनिकेत चौधरी यांनी जो युक्तिवाद केला संध्याकाळी 5:30 नंतर ऑन मेरिट कोर्टसुद्धा मान्य झालं की जो युक्तिवाद केलेला आहे आणि त्याच्यात ॲट्रॉसिटी दाखल होत नाही, जामीन करता येऊ शकतो आणि म्हणून शैलेंद्र पांडे यांना पूर्ण जामीन केलेला आहे आणि अजित नवले यांना अटकपूर्व जामीन दिलेला आहे. त्यांना सोमवारी, दर सोमवारी हजर व्हायचं आहे. माझं याच्यातून एकच आमची मागणी आहे की आपण ज्या ठिकाणी आम्ही सगळे बहुजनांचे इथं पत्रकार परिषद झाली, आम्ही सगळ्यांनी सगळे आमच्या तालुक्यातले सगळे ज्येष्ठ मंडळी इथं होते, सगळे ह्या दोन नेत्यांना म्हणत होते आम्ही तुमच्या पाया पडतो, आम्ही मोठ्या मनाने माफ करा असे गर्जना करत होते. परंतु यांचं एकच म्हणणं होतं की आम्हाला आमच्या समाजाला विचारू द्या आणि मग आम्ही तुम्हाला निर्णय सांगतो. मला त्याच वेळेस वाईट वाटलं की अहो त्या समाजाला तो समाजाला आम्ही एकच आहे ना, आम्ही कधीच तुमच्यात भेदभाव केला नाही. की ज्या भांगरे साहेबांची निवडणूक कारखान्यात झाली 40 वर्षानंतर ज्यांनी विजय घेतला आम्हीच होतो, हे बहुजनांचेच मुलं होते त्यांना खांद्यावर घेणारे, आणि त्यांचा चिरंजीव म्हणतो की यांचे हात कलम करा म्हणून, ही कोणती भाषा? म्हणजे तुम्ही फक्त आम्हाला आमचा राजकीय हेतू पुरता वापर करून घेतला, याच्यातून हे स्पष्ट होतं. आणि जे कोतुळचे मध्यस्थी होते की ज्यांनी 3-4 वेळेस मध्यस्थीची भूमिका घेतली, म्हणजे अक्षरशः दशरथ सावंतांकडे गेलो त्यावेळेसही फोन आला, त्यांच्याशी बोलणं केलं, केडी अण्णांशी बोलणं केलं, इकडं बी बोलणं केलं, त्यांचं एकच म्हणणं होतं, त्यांचं फक्त टार्गेट RAGHOJI BHANGRE स्मारक नव्हतंच कोतुळवाल्यांचं, त्यांचं एकमेव टार्गेट होतं किरण लहामटे.
की ह्या माणसाने निधी आणलाय, हा माणूस विकास करतोय, त्याला कसं बदनाम केलं जाईल, हेच त्या मागचं उद्देश होतं. मी त्यांना एकच कळकळीची विनंती करेन, साहेब, आजही देखील आम्ही बहुजनांची मुलं आपल्याकडनं मोठ्या अपेक्षेने पाहतोय. आपण जी समाजात देखील जी मागणी केली आम्ही त्याला आजच टिकप आहे. तुम्ही मोठ्या मनाने त्यांना सांगा आणि सगळे गुन्हे टोटल केस विड्रॉल करा. आम्ही सगळं श्रेय तुम्हाला द्यायला तयार आहे. आम्ही त्या राजांच्या पाया पडतो, तुम्ही सुद्धा श्रेय घेऊ नका, त्या बिजनला सगळं श्रेय द्या. परंतु त्याने देखील एवढं मोठं मोठं मन दाखवावा आणि त्याने देखील त्या नेत्यांना सांगावा का तुम्ही डायरेक्ट केस विड्रॉल करा, एकही गुन्हा ठेवू नका. कारण की गुन्हा केल्यासारखे अशी कोणताच गुन्हा नाही आहे. म्हणजे त्यांनी जे म्हणतात ना तो तसा गुन्हाच नाही आहे. जे टोटल डॉक्युमेंटेशनमध्ये जे व्हेरीफाईड आहे त्याचनुसार काम चालू आहे. आणि जर त्यांना जर काही गुन्हा दाखल करायचा असेल विजय देशमुख साहेबांना, वरिष्ठ नेत्यांना, तर त्यांनी तो PWD खात्यावर दाखल करावा. याच्यातून सगळी माहिती येईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.